श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पौराणिक कथेनुसार संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रथम पूजनीय देव भगवान गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. त्यानुसार 30 डिसेंबरला संकष्ट चतुर्थी आहे. या वर्षातील ही शेवटची चतुर्थी आहे. मार्गशीर्ष महिन्यात ही चतुर्थी तिथी आल्याने या चतुर्थीचे महत्त्व अधिक पटीने वाढले आहे. या दिवशी श्री गणेशाची आराधना आणि व्रताची परंपरा आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची आराधना केल्याने माणसाचे जीवन आनंदी होते. मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रतासह काही उपाय केल्याने घरात सुख समृद्धी देखील नांदते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केलेल्या उपायाने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते, व्यवसायात वृद्धी होते. भरपूर वेळा आपल्याला अनेक अडचणी असतात, आर्थिक टंचाई असते, पैसा हा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती त्या ठिकाणी देखील आपला पैसा खर्च होऊन जात असतो किंवा भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला मिळत नाही. मग यासाठी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा ही आवर्जून करायची आहे. तसेच आपल्याला या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे ज्यामुळे गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील व तुमच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. या दिवशी आपल्याला सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. आपल्याला गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करायची आहे, मनोभावे सेवा करायची आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पाला अभिषेक हा घालायचा आहे. आपण गणपती बाप्पाला जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपल्याला गणपती अथर्वशीषचे पठण करायचे आहे. ganpatiatharvshish पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण या दिवशी गणपती बाप्पाला 21 दुर्वाची जोडी ही जरूर अर्पण करायची आहे की ज्यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होत असतात व तुमच्या ज्या काही मनोकामना आहे त्या देखील पूर्ण होत असतात. तसेच गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला जर या दिवशी जास्वंदीचे फूल मिळाले तर ते आवर्जून घरी आणावे आणि गणपती बाप्पाला अर्पण करावे. तसेच तुम्ही गणपती मंदिरात जाऊन देखील जास्वंदीचे फूल हे बाप्पाला अर्पण करू शकता. भरपूर जणांना व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतात. व्यवसायात यश मिळवण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला 21 दुर्वा गाठीसह गुळाचे लाडू अर्पण करावे. हा उपाय केल्याने व्यवसायात यश प्राप्त होत असते, व्यवसायात मोठी प्रगती देखील होत असते. मग तुमचा व्यवसाय कोणताही असो, त्या व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी आपण 21 दुर्वा गाठीसह गुळाचे लाडू आवर्जून बाप्पाला अर्पण करावे. ज्योतिषशास्त्रानुसार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हत्तीला चारा खाऊ घालावा.
हत्तीला भगवान गणपतीचे रूप मानले जाते. हत्तीला चारा खाऊ घातल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळत असते. पण आपल्याला हत्ती मिळणे शक्य नाही, त्यामुळे आपण या दिवशी गाईला चारा खाऊ घालायचा आहे. गोमातेमध्ये 33 कोटी देवांचे वास्तव्य असते. आपण गोमातेला चारा खाऊ घालायचा आहे. चारा खाऊ घालणे शक्य नसेल तर आपण एखादी चपाती तरी गोमातेला खाऊ घालायची आहे. एक चपाती घ्यायची आहे. चपातीवरती आपण गूळ पसरवायचा आहे. थोडेसे शुद्ध तूप टाकायचे आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचे नाही. आपण जेव्हा चपात्या बनवायला घेणार आहोत तेव्हा जी पहिली चपाती बनवणार आहोत तीच आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. मग त्या चपातीचा रोल बनवायचा आहे आणि जिथे पण गोमाता मिळेल तिथे आपल्याला ही चपाती खाऊ घालायची आहे. कारण की जर गोमातेने आपला हात चाटला तर आपले दुर्भाग्य दूर होऊन आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असते. आणि जर गोमातेला तुम्हाला हातातून चपाती देणे शक्य नसेल तर आपण गोमातेवरून 3 वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. आपल्याला गोमातेकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे दूर होऊ दे. बघा, नक्कीच तुमच्या मनोकामना या पूर्ण होतील. तसेच भरपूर वेळा आपण एखादं काम करायला गेलो की आपल्या कामामध्ये अडचणी अडथळे हे येत असतात. तसेच आर्थिक संकटांचा देखील सामना हा करावा लागतो. पैसा हा येत नाही, टिकत नाही, स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होतो. तर यासाठी आपल्याला गणपती बाप्पाला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर गणपती बाप्पाला गूळ आणि तुपाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मग तुम्ही अगदी छोट्याशा नैवेद्यावरती गूळ आणि तूप देखील ठेवू शकता. चपातीवरती गूळ आणि तूप ठेवून तो नैवेद्य देखील गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. मग तुम्ही जर गणपती बाप्पाच्या मंदिरात जाणार असाल तर मंदिरात देखील हा नैवेद्य ठेवू शकता किंवा तुम्ही घरीच हा नैवेद्य ठेवला तरी पण चालेल. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. यासाठी आपल्याला जास्त मेहनत देखील घ्यायची नाही, त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. तसेच आपण जेव्हा गूळ आणि तुपाचा नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण करू त्यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीषचे पठण करायचे आहे. तुम्ही एक वेळा पठण करू शकता आणि जर 21 वेळा पठण केले तर अतिउत्तम होईल. त्याचे फायदे आपल्याला अगणित बघायला मिळतील. तुम्हाला जर पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील ganpatiatharvshish हे लावून देऊ शकता आणि मग तुम्ही त्याचे स्मरण देखील करू शकता. आपण जेव्हा गणपती बाप्पाला हा नैवेद्य ठेवू तेव्हा गणपती बाप्पाला आपल्या ज्या काही इच्छा आहे, मनोकामना आहे त्या सर्व सांगायच्या आहे. तसेच आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे देखील गणपती बाप्पाला दूर होऊ दे यासाठी मनोकामना करायची आहे. या उपायाने आर्थिक संकटे दूर होतील आणि आपल्याला आर्थिक लाभ देखील बघायला मिळतील. त्यानंतर हा नैवेद्य आपण गायीला देखील खायला देऊ शकता.
तसेच तुम्ही या दिवशी गरजूंना देखील दान करावे. आपण इच्छाशक्तीप्रमाणे तुम्हाला जे काही जमेल ते आपण दान करायचे आहे. जर या दिवशी कोणी तुमच्या दाराजवळ काही मागायला आले तर त्या व्यक्तीला आपल्याला तसेच पाठवायचे नाही. मग तुम्ही खाण्याची कोणतीही वस्तू देऊ शकता, पण ती व्यक्ती आपल्या घरातून तशीच जाता कामा नये. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे, संकटे हे येतच असतील, संकटे हे काय कमी होत नसतील, घरामध्ये आजारपण असेल किंवा मुलांचे देखील काही प्रश्न असतील ते अगदी सुटत नसतील, मुलांना देखील अभ्यासामध्ये यश मिळत नसेल किंवा आणखीन पण काही अडचणी असतात, नोकरीमध्ये प्रगती होत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, तर त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाला एक दिवा लावायचा आहे. तर आपण दिवा मातीचा किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. दिवा लावण्याच्या अगोदर प्रथम एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही मातीचा किंवा कणकेचा दिवा लावायचा आहे. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू हे लावायचं आहे. दिव्यामध्ये आपण तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तेल देखील टाकू शकता आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपण गणपती बाप्पा पुढे 2 लवंगाच्या जोड्या देखील ठेवायच्या आहे. 2 लवंग ठेवायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले नसेल असे 2 साबूत लवंग आपल्याला गणपती बाप्पा पुढे ठेवायचं आहे. आणि गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप आपल्याला 108 वेळा करायचा आहे. आणि 108 वेळा जप झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे दूर होऊ दे. मग मुलांबाबत काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही गणपती बाप्पाला सांगू शकता. बघा, तुमच्या मुलांच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे देखील दूर होतील. तुमची मुलांची, घराची आणि पतीची देखील प्रगती होईल. हा उपाय अत्यंत सोपा उपाय आहे. तसेच तुम्हाला जर ओम गण गणपतये नमः हा मंत्र 108 वेळा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग आपल्याला याचे स्मरण करायचे आहे, पण आपल्याला सेवाही करायची आहे, सेवाही चुकवायची नाही. जेव्हा आपण सेवा करू तेव्हाच आपल्याला त्याचे फळ हे मिळणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.